या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड शहरातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुलजी कुबडे सर यांच्या हॉस्पिटलला भेट दिली असता नेमकं उन्हाळ्यामध्ये सुद्धा हृदयविकाराचे प्रमाण वाढत आहे. या संदर्भात सर काय सांगू शकाल सर?
नमस्कार, मी डॉक्टर राहुल शशिकांत कुबडे. हृदयरोगाचे प्रमाण शक्यतोवर हिवाळ्यामध्ये किंवा जानेवारीच्या सुरुवातीच्या काळात जास्त प्रमाणात असते. पण जसं उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर वाढते तसं आपल्या रक्ताभिसरणामध्ये जे काही बदल होतात, पाण्याचं प्रमाण शरीरामध्ये कमी होते, त्याच्यामुळे हिमोकॉन्सन्ट्रेशन झाल्यामुळे पण सुद्धा कधीकधी हृदयरोगाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते. जनरली हृदयरोग ज्या पेशंट्सला आहे त्यांनी उन्हाळ्यामध्ये योग्य ती काळजी घ्यायला हवी. खूप जास्त उन्हामध्ये फिरायला नको, खूप जास्त थंड पाण्याचे सेवन नको करायला, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
वरुड शहरातील रुग्णसेवेचा वसा घेतलेला व्यक्ती म्हणजे डॉक्टर राहुलजी कुबडे सर. हृदयरोग तज्ज्ञ म्हणून त्यांची ओळख आहे. सर, संपूर्ण संत्रानगरीमध्ये एक आपली एक हृदयरोग तज्ज्ञ म्हणून एक आपली ओळख आहे, आपलं समाजसेवेचा वसा घेतलेलं व्यक्तिमत्व आहे. सर, अनेक वेळा असं होतात, उन्हाळा आपण ऐकलं आहेत की कुठे लग्नात कोणी एखादा व्यक्ती गेला आणि त्याला उन्हाळ्यात उष्माघातामुळे त्याचा अटॅक आला आणि मरण पावलं, असं आम्ही प्रत्येक वेळा बातमीसुद्धा वाचतो सर कधी पेपरात. तर नेमकं यावर काय सांगू शकाल सर?
शक्यतोवर कसं होते, उन्हाळ्यामध्ये पेशंटचं शरीरातलं जर पाण्याचं प्रमाण कमी झालं आणि कार्यक्रमामध्ये किंवा कोणत्याही लग्नप्रसंगामध्ये पेशंटचं जेवण पाणी याचं प्रमाण इम्बॅलन्स होऊन जाते, त्याच्यामुळे जे आपल्या रक्ताभिसरणामध्ये आणि सर्क्युलेशनमध्ये बदल होतात त्यामुळे हृदयरोगाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते. ज्या पेशंटला मुख्यत्वे करून ब्लड प्रेशर किंवा मधुमेह हे आजार आहे ते पेशंट जर त्यांनी गोळ्या व्यवस्थित वेळेवर नाही घेतल्या कार्यप्रसंगामुळे तर त्यांची हृदयरोगाची शक्यता वाढते. ज्या पेशंट्सला रक्त पातळ करायच्या गोळ्या चालू आहेत त्यांनी जर त्या गोळ्या योग्य प्रमाणात नाही घेतल्या, योग्य त्या वेळेवर नाही घेतल्या तरीसुद्धा त्यांचं हृदयरोग येण्याची शक्यता वाढून जाते.
सर, युवकांमध्ये सुद्धा या हृदयरोगासंदर्भातले आजार उद्भवत आहेत, तर नेमकं याकरता नेमकं काय खानपानाचा विषय सर का सर काय?
युवकांमध्ये जे हृदयरोगाचं प्रमाण, मधुमेह आणि उच्च रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशरचे प्रमाण वाढत आहे, त्याचं मुख्यत्वे कारण खानपानासोबतच आजची जी जीवनशैली आहे ती खूप महत्त्वाची आहे. आजच्या युवकामध्ये जीवनशैली बदलून गेली आहे. 2 दशकापूर्वीचे युवक त्यांची जशी जीवनशैली होती आणि आजच्या दशकातल्या युवकांची जीवनशैली याच्यामध्ये खूप मोठं अंतर आलेलं आहे. तर सवयींसोबतच जसे की मद्यपान, धूम्रपान, बाहेरचं खाण्याचं प्रमाण, चायनीज खाण्याचं प्रमाण, यासोबतच त्यांचं जे व्यायामाची कमतरता हे मुख्यत्वे कारण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या युवकांमध्ये असलेला ताण, त्यांचा कामामुळे जो असलेला ताण, सोबतच आजची कॉम्पिटिशन, ह्या सर्व गोष्टींमुळे याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर ताण आणि स्ट्रेस ही खूप महत्त्वाची बाब आहे आजच्या युवकामध्ये हृदयरोगाचे प्रमाण वाढण्याची. आजच्या लहान मुलं असो की युवक असो, यांच्यामध्ये जे मोबाईल बघण्याचं, यूट्यूब बघण्याचं किंवा सोशल मीडियावरती जे स्क्रोलिंग करण्याचं प्रमाण आहे ते खूप वाढलेलं आहे. ते आपल्या पालकांनी मुलांकडून काही प्रमाणात कमी करून घेतलं पाहिजे. तसेच युवकांनी याच्यापासून पण दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे त्याची टाईम लिमिट आहे ते सेट करायला पाहिजे. आजकालचे युवक कधीकधी दिवसभर मोबाईलवर बसतात, त्यांच्यामुळं पण सुद्धा त्यांचा ताणतणाव वाढण्याची शक्यता वाढते.
परंतु महिलांनासुद्धा हृदयरोगाच्या प्रमाणात सध्या वाढ होत आहेत, नेमकं काय कारण असेल सर?
महिलांमध्ये हृदयरोगाचं प्रमाण हे वयाच्या 40 ते 50 नंतर वाढण्याची जनरली शक्यता असते. पण आजच्या महिलांमध्ये जे हृदयरोगाविषयी अवेअरनेस आहे, कदाचित त्यामुळं त्या हॉस्पिटलमध्ये लवकर जाऊन चेकअप करून त्यांचं निदान होत असेल आणि ते एक मुख्यत्वे कारण आहे की हृदयरोगाचं प्रमाण वाढणे किंवा हृदयरोग महिलांमध्ये असण्याचं प्रमाण माहिती पडणे, असं मला वाटते.
खरंच आज डॉक्टर कुबळे सरांनी सांगितलं आहे की नेमकं आजच्या ज्या जीवनशैलीमध्ये खानपान आणि व्यायाम हा फार महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक कुठल्याही रुग्णांनी जर समजा 40 पार केलं असेल, कुठल्या पुरुषांनी असो किंवा स्त्रीनी असो, यांनी आवर्जून आपल्या एक वेळा तपासणी करणं फार महत्त्वाचं आहे. सर, आपल्या इथं रक्तसंकलन संकलनाची सुद्धा व्यवस्था आहे, तर यावर काय सांगू शकाल सर?
आज वरुड तालुक्यामध्ये आणि मोर्शी तालुक्यामध्ये आपल्या हॉस्पिटलला लाईफलाईन ब्लड बँक नागपूर यांचे रक्त संकलन केंद्रसुद्धा आपण 2 वर्षापासून चालू केलेले आहे. त्यामुळं वरुड आणि मोर्शी तालुक्यातल्या लोकांना 24 तास रक्त उपलब्ध असते. इमर्जन्सीमध्ये कधी पण आपण त्यांना रक्त अवेलेबल करून देतो. ही आपल्या दृष्टीने एक महत्त्वाची बाब आहे आणि पेशंटच्या सोयीसाठी हे आपण चालू केलेलं आहे.
वरुड शहरातील कुबळे हॉस्पिटल येथे रक्तसंकलनाची सुद्धा सुविधा रुग्णांकरता केलेली आहेत. सोबतच कुठल्याही सामाजिक क्षेत्रामध्ये एक आदराने घेतलेलं नाम डॉक्टर राहुलजी कुबळे सरांचं आहेत. सर, जातात एक शेवटचा प्रश्न आहे, नेमकं युवकांमध्ये व्यसनाचं प्रमाण वाढत आहेत, त्यामुळे विविध आजारसुद्धा होत आहेत, आपण एक युवकांना काय मेसेज द्याल सर?
शक्यतोवर व्यसन लागलेल्या युवकांनी आपलं व्यायामाचे प्रमाण वाढवले पाहिजे. व्यसनापासून दूर राहायसाठी आपल्या मित्रांसोबत गप्पा मारल्या पाहिजे. आपले जे काही प्रॉब्लेम्स आहे ते आपल्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत डिस्कस केले पाहिजे.
ताण आणि तणाव ह्या गोष्टीपासून दूर कसं आपल्याला राहता येईल? शक्यतोवर तणाव मनातले विचार हे जर आपले चांगले असले तर आजचा युवक हा व्यसनाकडे वळणारच नाही. त्याच्या मनातली जे घुसमट आहे ते त्यांनी दूर केली पाहिजे. त्यासाठी त्यांचे मित्र असतात, त्यांचे फॅमिली मेंबर्स असतात, काउन्सिलर असतात, समुपदेशक ज्याला आपण म्हणतो, ह्या सर्वांची त्यांनी मदत घेऊन व्यसनातून ते 100% बाहेर पडेल असं मला वाटते, योग्य त्या मार्गाने त्यांनी जर उपचार केला तर.
आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये संवाद होणं फार महत्त्वाचं आहे, परंतु आज संवादाचं प्रमाण कमी होत आहे, त्यामुळे विविध आजारसुद्धा होत आहे आणि डिप्रेशनचं प्रमाण वाढत आहे. आजचा युवक हा उद्याचं भविष्य आहे. त्यामुळे युवकांनी कुठल्याही अडचणी जर कुठली अडचण आली तर त्याचा संवाद करणं महत्त्वाचं आहे आणि त्याकरता खरंच त्यांचं डॉक्टर राहुल कुबडे सरांचं मार्गदर्शनसुद्धा लाभत असते. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून एक वेळा डॉक्टर राहुल कुबडे सरांची भेट घ्यावी. विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.